मतदार बंधू भगिनीनो, जरा स्वतःशी विचार करा. निवडणूक वगळता प्रत्येक ठिकाणी आपण आपले मत आग्रहाने मांडता. वेळ प्रसंग कोणताही असो, ठिकाण माध्यम कोणतेही असो, प्रश्न रहदारीचा असो, समाज, शिक्षण व आरोग्याचा असो, समस्या कोणतीही असो किंवा चर्चा विषय कोणताही असो, आपण आपले मत आवर्जून व्यक्त करता, आपल्या मतासाठी आग्रही राहता. मग आपली वैधानिक जबाबदारी लक्षात घेऊन निवडणुकीमध्ये मतदान करण्याचे का टाळता? मतदानापासून अलिप्त का राहता? मतदानाविषयी उदासीन का असता? सकारात्मक विचार करा, सक्रिय व्हा, जबाबदार नागरिक म्हणून आपल्या कर्तव्याचे पालन करा, जागरूकपणे आपल्या मतदानाचा अधिकार बजावा. चला मतदान करा, मतदान करा, मतदान करा. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस. मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत.